होतं सिमेंट कॉन्क्रीटचं आणि त्याच्यानंतर सांगितलं जातं की इथं काहीही नव्हतं, काहीही नाही. असं जर आता कोणी सांगितलं गेलं तर त्याच्यासाठी हा पुरावा आहे. कारण हे जे कुठं आहे ते या आपल्या भूमीमध्ये आहे, या मातीमध्ये आहे आणि ते सूर्यकांत गावकरांनी शोधलेलं आहे. म्हणजे याचाच अर्थ मातीप्रतीची आत्मीयता त्यांच्या एकंदरीत कृतीमध्ये दिसते, तसं आत्मचिंतनही आहे. हे नुसते फोटो नाहीये, त्यांची बॉटनिकल नावं आहेत. ती मग फुलं कशासाठी उपयोगाची आहेत, त्या फुलांचा काय उपयोग, औषधी गुणधर्म कोणते आहेत, कुठं ती असतात, म्हणजे कोणत्या झाडाची ती फुलं आहेत, मग ते झाड कुठं मिळतं, एखादं झुडूप असेल तर ते झुडूप आपल्या प्रदेशामधील कुठल्या जागेवरती, त्याला मग कोणत्या मोसमामध्ये जास्त फुलं येतात, त्या कशा तऱ्हेची ती असतात, मग त्यांचं फुलणं कधी असतं, त्यांचं मावळणं कधी असतं, त्यांच्यामध्ये आणखी काही बारीक सारीक जे बारकावे आहेत ते कधी आहेत, या सगळ्यांचंच वर्णन केलंय. कधी कधी ते किती लांबीचं आहे, किती रुंदीचं आहे याचंही त्यांनी वर्णन केलेलं दिसतं. म्हणजे आता काही फुलं जी आहेत, आता सोनचाफ्यासारखी फुलं जी आहेत ती आपल्याला माहिती आहेत, किंवा देवचाफा आहे, ही फुलं आपल्याला माहिती आहेत. परंतु काजरासारखं झाड आहे, काजऱ्याचं झाड आहे, त्याची फुलं बघायला कोण जाणार? आणि काजरा म्हटल्यानंतर आपल्याला की तो कडू आहे, त्यामुळे सहजपणाने आपलं त्याच्याकडे लक्ष जात नाही. परंतु त्या काजऱ्याची फुलं सुद्धा या ह्याच्यामध्ये दिसतात. आता जे पुष्पगुच्छ दिलेले आहे त्याच्यामध्ये हुसकीची फुलं आहेत, म्हणजे जी पानं फुलं एकाच रंगाची आहेत, त्याला गंध नाहीये, त्याच्याकडे कोण बघणार? फुलं म्हटल्यानंतर ती आकर्षक दिसायला हवी, फुलं म्हटल्यानंतर ती सुगंधित असायला हवी, कारण जी आपल्याला आकर्षित करतात ती फुलं, कारण सौंदर्य, तारुण्य हे फुलांशी निगडीत आहे. म्हटल्यानंतर फुलामध्ये टवटवीतपणा असायला हवा आणि हा टवटवीतपणा जर असेल तरच आपण फुलांकडे आकर्षित होतो ना. म्हणजे जी आपल्याला बाहेरच्या वाटिकेमध्ये लावलेली असतात, जी सुशोभित करतात, जी बाग बागेला आणखी महत्व आणून देतात. मग रानफुलं कशी आहेत? बऱ्याच वेळा रानफुलं निर्गंधी असतात, काटेरी असतात, त्यामुळे त्यांच्याकडे लक्ष जात नाही. ती जरी काटेरी असली तरी त्याच्याकडे काहीतरी वेगळेपणा असतो. तो वेगळेपणा सूर्यकांत गावकरनी या पुस्तकामध्ये नमूद केलेला आहे. छोटे छोटे लेख आहेत, जसं ते प्रमोद कारापूरकर यांनी सांगितलेलं आहे की ते तरुण भारतमधून प्रकाशित व्हायचे आणि मी सुद्धा स्वतः बघितलेलं आहे की बऱ्याच शाळांच्या नोटीस बोर्डवर एक कात्रणं लावलेली असायची, कारण मुलांसाठी, मुलांना असाइनमेंट वगैरे जे आहे किंवा बाकीच्या गोष्टी जे रेडीमेड त्यांना तिथं त्या मिळायच्या, त्यामुळे त्या माध्यमातून का असेना ही माहिती मुलापर्यंत पोहोचायची. आता सुद्धा हे खूप अलीकडे खूप डिजिटल युग आहे, त्यामुळे लोक पुस्तकं वाचत नाहीये, पुस्तकाकडे बघत नाहीये, पण तरी सुद्धा गोवा मराठी अकादमी सारखी संस्था जी पुस्तकांना आर्थिक सहाय्य देते त्याच्या माध्यमातून असंख्य पुस्तकं तयार होत आहेत. कितीतरी पुस्तकांची निर्मिती झाली आणि हे पुस्तक जे आहे ते प्रकाशन पूर्व दोनशे कॉपीज बुक होणं हे सुद्धा एक आजच्या घडीला खूप आनंदाची अशी घटना आहे. त्यामुळे हा जो भाग आहे तो बघितला तर आपण सूर्यकांत गावकरनी मनोगत लिहिलेलं आहे, त्या मनोगतातून सुद्धा लक्षात येतं की त्यांनी बारीक सारीक सगळ्यांची नावं लिहिलेली आहेत. आपण कुठे गेलेलो आहे. आता हे पुस्तक लिहिण्याची प्रक्रिया काही आजकालची नाहीये, याला जवळजवळ दहा पंधरा वर्ष तरी होऊन गेले असेल त्यांचं संकलन सुरू आहे. आणि हे मी स्वतः बघितलेलं होतं की कसे ते फिरतात. म्हणजे त्यांच्याकडे अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे, ते कलाकार आहेत, म्हणजे कोरीव काम करणारे कलाकार आहेत. निसर्गामध्ये ज्या वस्तू आहेत, निसर्गाच्या माध्यमातून जे काही मिळतं, अगदी सजीव असं मिळतं, त्याच्या माध्यमातून ते कलाकृती करतात. आणि मुख्य म्हणजे आपल्या प्रदेशाला घातक जे आहे ते घातक कुठंतरी नाहीसं व्हायला हवं या माध्यमातून ते जागल्याचं काम करतात. मग लग्न समारंभासाठी पर्यावरणपूरक अशा तऱ्हेची सजावट असू दे किंवा शाळा कॉलेजमध्ये जाऊन तिथं पुष्पगुच्छ कसे तयार करायचे, आपल्या अवतीभोवती जी फुलझाडं आहेत ते सगळं करून आपले पुष्पगुच्छ कसे तयार करायचे हे ते शिकवतात, क्राफ्ट वर्क शिकवतात. आता जिथं पुस्तकं घातलेली आहेत ती सगळी कलाकृती जी आहे त्यांची स्वतःची आहे. म्हणजे एक मोठा कलाकार ज्याच्या हातामध्ये व्यक्तिमत्वामध्ये कला ठासून भरलेली आहे तो किती निगर्वी, तो किती शांत आणि अतिशय साधा असू शकतो याचं वर्णन जर करायचं झालं तर सूर्यकांतांच्या माध्यमातून आपल्याला दिसतंय. तसंच हे पुस्तक पुस्तक खूप उच्च दर्जाचं आहे, कारण त्याच्यामध्ये नुसतीच माहिती नाही तर त्या माहितीला जोडलेली भावना आहे. नुसतं.